शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता झाली सकाळची सुरुवात. आज आहे 15 ऑगस्ट आणि त्याच्याबरोबरच आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर मग सकाळी अवधूतचं आवरून दिलं. त्याला लवकर बस होती आज 6:45ला, त्याच्यामुळे तो आज थोडा लवकर उठला, 6:30ला, 6लाच उठला तो. आणि मग त्याला आवरून सावरून दिलं, थोडा नाश्ता वगैरे झाला, तो शाळेत गेला. आणि त्याच्यानंतर आता मी देवपूजा करते. आणि पहिले पण कसं असायचं, 15 ऑगस्ट असायचं का आपण पण जेव्हा लहान होतो तेव्हा ना कपड्यांची इस्त्री करायचं, तेव्हा टायमाला तर इस्त्री पण नव्हती. गरम पाणी करायचं तांब्यामध्ये आणि त्यांनी इस्त्री करायची. असे भरपूर सगळ्यांना आठवत असेल त्या गोष्टी. तर ठीक आहे, चला. तर इथं माझी सकाळची देवपूजा झाली आहे. तर छोटीशी मूर्ती होती कृष्णाची, मी त्याचीच पूजा केली आणि फुलांनी मस्त परत देवाला सजवलं. आणि इथं सर्व देवपूजा वगैरे झाली. बाजार होता, तर बघा भाजीपाला बी आता येऊन पडला आहे, सगळं मला भरायचं आहे, फ्रीजच्या डब्यात भरून ठेवते. तर भेंड्या, गिलके, दोडके, वांगे, टमाटे भरपूर असे आणले, काकड्या, मिरच्या, फ्लावर, तर सगळं व्यवस्थित आता मी भरून ठेवते भाजीपाला. बघा, याच्यामध्ये फ्लावर ठेवली, कोबी, कारले, अजून एवढा भाजीपाला बसवायचा आहे. आमचं फ्रीज छोटं असल्यामुळे एवढा भाजीपाला आता मी पिशव्यामध्येच भरून ठेवते प्लॅस्टिकच्या. आणि आज तर काही भाजी करायची नाही आहे, आज आहे सगळ्यांना गोकुळाष्टमीचा उपवास. तर चला, 2-3 दिवस नंतर लागेल भाजीपाला, डब्यांना पण लागतं पोराच्या. तर आता एवढं भरून ठेवते मी. आणि भाजीपाला वगैरे सगळं भरून ठेवलं. आणि आज जन्माष्टमी असल्यामुळं आम्हाला उपवास आहे, तर साबुदाणा रात्रीच भिजत टाकला होता, तर थोडीशी म्हटलं खिचडी करू आम्हाला. आणि पापड्या तळल्या आणि सर्व फराळ वगैरे करून ठेवलं. आणि बघा, भक्तीचं फोटोशूट बी चालू होतं आणि व्हिडिओ पण चालू होती, कारण मी भक्तीला बनवलं होतं राधा आणि तिचे शॉर्ट व्हिडिओ टाकले मी छान असे मस्त, तिने पोज वगैरे दिल्या, मग तिचे फोटो वगैरे काढून घेतले मी. तर मुलींना पण हौस राहते, छोट्या मुलांना पण हौस राहते, कोणी कृष्ण बनवतं. तर भक्तीला मला कृष्णच बनवायचं होतं, पण मग माझ्याकडे एवढ्या काही वस्तू नव्हत्या, ज्या घरामध्ये होत्या माझ्या ओढणीन ते मी ते माझं सगळं यूज करून मग तिला मस्त राधा बनवलं. आणि बघा किती छान छान मस्त असे फोटो काढून देऊ राहिली आणि अजिबात असा त्रास दिला नाही, मस्त फोटो पण काढून दिले आणि व्हिडिओ पण तिने खूप खूप असे मस्त छान काढले. तर मला आता सगळं आवरून जायचं आहे मळ्यामध्ये. तर मी घरातलं सगळं आवरून आले आणि उपवास असल्यामुळं खिचडी ते करून पटकन खाऊन पिऊन मळ्यामध्ये आलो. आणि बायांनी निंदलं होतं ना, मग ते निंदेला आम्हाला आता गवत उचलायचं होतं. तर माझी सासू आणि मी म्हटलं चला अक्का थोड्या मदत करतील आणि मी गवत उचलून घेते, कारण मिस्टरांना आणि आम्हाला परत मारायचं होतं राऊंडअप. राऊंडअप म्हणजे तणनाशक, कारण तुम्हाला सांगू का, गवत पण इतकं होतं ना, पाऊस पडल्यामुळं गवत भरपूर असं झालेलं आहे, तर त्यामुळं राऊंडअप मारण्याची खूपच गरज आहे पाथव्यांना, सरीमध्ये. तर बघा आता इथं आम्ही पटपट गवत उचलून घेतो आणि परवाच्या दिवशी निंदलेलं आहे ना, त्याच्यामुळं गवत ना सुकलेलं आहे, नाही तर जड गवत असलं ना उचलत नाही ते गवत, खूप जड राहतं. तर थोडंसं सुकून दिलं का बघा इतकं ती जीवानी उचलतं. मी काय केलं, फडक्यात नेले काही काही पटापट असे हातामध्ये नेऊन टाकले, काही टोकरीनी, जसं येईल तसं मी पटापट ना गवत उचलून टाकलं. तर बायांना सांगायचं होतं गवत उचलायला, पण बाया बोलल्या का आम्ही नाही टाकणार, त्यांनी फक्त निंदायचे पैसे घेतले. तर ठीक आहे चला, निंदणं महत्त्वाचं आहे, गवताचं काही टेन्शन नाही, आपल्याला बी काही कामं पाहिजे घरी, तर निंदणं काही आपल्याला शक्य होत नाही घरी. त्यामुळं मग कसं गवत उचलून टाकलं ना मग तेवढंच आपल्याला मदत पण होती आणि आपल्याला काम केलं बा सर्व आपलं शरीर पण व्यवस्थित राहतं कामाने. तर बघा अवधूत माझी व्हिडिओ काढत होता आणि इकडं आता आमच्या अक्का तिकडे टाकत होते, निम्मे इकडे मी टाकले, निम्मे त्यांनी तिकडे टाकले. तर आता आमच्या अक्काचं पण कंबर दुखतं, पण तरी भरपूर त्यांनी मला काल मदत केलेली आहे. मी म्हटलं ते नका करू, पण त्या बोलल्या का नाही थोडं थोडं मी पण वाहते. तर चला त्यांना पण मग बरं वाटतं काम करायला, कारण आज दुसरं काही काम नव्हतं, नाही तर त्या भाजी वगैरे काढत राहता आणि भाजी पण संपलेली ना, त्याच्यामुळे आता त्यांनी परत मेथ्या वगैरे टाकून दिल्या. आता परत 2-8 दिवसांनी परत मग मेथ्या पण चालू होईल. आणि पावसाचं वातावरण झालं होतं, तर मी बघत होते की आबट आलेलं आहे पाऊस, त्याच्यामुळं मग कसं त्यांना आवाज देत होते मी की राऊंडअप मारायचं आहे का नाही, नाही तर मग गवत थांबून घ्या आणि पहिले राऊंडअप मारून घेऊ. तर मिस्टरांनी मशीन चालू केली होती पिस्टनचं राऊंडअप मारण्यासाठी. माझ्या तोंडात ते राऊंडअपच नाव येतं, तणनाशक. तर ते मारण्यासाठी आता त्यांनी मशीन चालू केलं आणि गणपत भाऊ ते दोघंजणं मारत होते, कारण गणपत भाऊ 2 वाजेपर्यंतच राहता, मग ते गेले का त्याच्यानंतर मग परत आम्हाला दोघाला तणनाशक मारायचे. तर म्हटलं चला आता थोड्या वेळ तुम्ही मारा, मग आपण दोघं मारू. तर गवत उचलून झाल्यानंतर मग वावर पण मोकळं होऊन जातं आणि औषध मारायला पण मग सोपं जातं, त्यामुळं म्हटलं चला. आणि बघा किती असा गुलाब आहे यावेळेस असा एवढा खास फुटला नाही, नाही तर खूप छान गुलाब राहतो. वातावरण म्हणावा की काही म्हणजे कधी पाऊस कधी ऊन म्हणावा का, म्हणजे एकदम असं गुलाब असा उठला नाही व्यवस्थित, तुकडा पण त्याचा असं व्यवस्थित नाही, नाही तर इतका मस्त गुलाब राहतो दरवेळेस कधी बी. आणि कोणाचा पण ओपनचा गुलाब एक नंबर होत राहतो आणि 3-3 4-4 वर्ष ओपनचा गुलाब टिकतो, त्याची काळजी घ्यायला लागते. आणि बघा तरी पण बरं आहे, एवढे काही हे नाही आहे.
लागला रे. तर झालंय आता गवत सगळं वाहून आणि मिस्टर आणि गणपत भाऊ मारताय राऊंड अप तिकडं. तर राऊंड अप का मारते तुम्हालाच दाखवते मी. जे हे दोन्ही झाडाच्या मध्ये ना ते आम्ही निंदलेलं आहे, पण जे कडेचं आहे ना पाथव्यामध्ये त्याला राऊंडअप मार राहिलो. आणि आम्ही पहिले काय करायचो, पहिले राऊंडअप मारायचो मग निंदायचो, ते उलटं व्हायचं. म्हणजे राऊंडअप मारू मग ते गवत उमजत नव्हतं, कसं काढायचं कसं नाही. तर मस्त या झाडामधलं गवत काढून घेतलं, बुडापासलं पूर्ण बायांनी निंदून काढून घेतलं परवाच्या दिवशी. आणि जे आपले हे गल्लीमधलं जे गवत आहे त्याला मारताय राऊंडअप. आता आम्ही दोघी सासूनांनी उचललं गवत, काही त्यांनी मला मदत केली अक्काने. तर आता गवत उचललं, आता थोड्या वेळाने परत जायचं घरी. काल आज आहे जन्माष्टमी, तर म्हटलं चला आता मंदिरात पण जायचं आहे, पण सकाळची इतकी धावपळ कामाची, पण मग वावरात बिन महत्त्वाचे, त्याच्यामुळे मग आम्ही इकडे आलो. अवधूत अय वरती पाण्याची बाटली आण इकडं, पाण्याची बाटली आण ना, पाणी पाणी. तर आता आम्ही पाणी बिनी पितो, थोडा वेळ बसतो. या अक्का इकडं पाणी प्यायला.
तर गवत उचलून झालं होतं आणि आता त्यांना औषध मारू लागते तणनाशक. तर म्हटलं चला आता मी पण ह्या गल्ल्या घेते. आणि गणपत भाऊ गेले होते घरी, कारण ते फक्त 2 वाजेपर्यंत राहतात ना त्यामुळं. आणि मी आता ह्या गल्ल्या घेतलेल्या आहे. तर मागच्या वेळेस काय झालं होतं, आम्ही ना नळ्यांना टोप्या लावल्या होत्या. टोप्या लावल्या पण मग राऊंडअप एवढं खास त्याला काही मारता येत नव्हतं. तर ह्यावेळेस ना टोप्या नाही लावलेल्या आणि असंच नळीने मारत चाललेले. आणि फक्त प्रेशर थोडासा कमी ठेवला आहे, म्हणजे जेणेकरून झाडावर उडत नाही. आणि आज हवा एवढी नव्हती, त्याच्यामुळं मग झाडावर उडायचं काही हेच नव्हतं. तर मिस्टर बोलले का जिथं गवत आहे तिथं मारण, माती तिथं पण मारते, मला तिकडनं सांगत होते. तर मी पहिल्यांदा फक्त जिथं गवत तिथंच मारायला लागले, मातीवर जास्त मारत नव्हते. पण मिस्टर बोलले कारण जे बारीक गवत असतं ना उतरलेलं, मग ते पण लगेच त्याच्यामधून उगत नाही. त्यामुळं मी काय केलं, तर ही पण व्हिडिओ थोडीशी लेट येऊ राहिली कारण एडिटिंग करेल नव्हती. गोकुळाष्टमीच्या दिवशीची व्हिडिओ ही, म्हणजे कृष्ण जन्माच्या दिवशीची. तर गावामध्ये आमच्या इथं मंदिर आहे कृष्णाचं, तर तिथे गेलो होतो आम्ही दर्शनाला संध्याकाळी. तर आता बघा राऊंडअप मारायचं काम चालू आहे इथं. आणि मिस्टर मला दाखवते का अशा प्रकारे मार, जेणेकरून म्हणजे जे बारीक उतरलेलं छोटं छोटं गवत आहे ना ते पण नाहीस नाहीसं होऊन जातं. आणि बेड वगैरे चांगले बायांनी ह्यावेळेस निंदलेले. आणि मागच्या वेळेस काही हरळी पण काढली नव्हती, पण ह्यावेळेस आम्ही हरळी पण सगळी व्यवस्थित काढून घेतली होती. कारण हरळी जर नाही ना काढली मग गुलाबाचे झाडं व्यवस्थित होत नव्हते, काही ठिकाणी दाट हरळी होती. तर बघा असं दाट गवत आहे. आणि अवधूत व्हिडिओ काढत होता माझीवाली, त्याला सुट्टी होती सकाळी 15 ऑगस्ट शाळेतून आला, त्याच्यानंतर दिवसभर सुट्टीच होती. मग तो पण आमच्यासोबत मळ्यात आला होता. तर गवत उचलायला त्याने पण आम्हाला मदत केली.
आई आई टेक्नॉलॉजी इकडं पहा ना, मोबाईलला काय केलं मी स्टँड. मस्त टेक्नॉलॉजी चालू. Techno techno technology.
तर समोरचे दोन खंड जे होते ते मिस्टरांनी घेतले होते आणि इकडचे होते ते मी घेतले होते. तर संध्याकाळी मळ्यातून घरी आले आणि संध्याकाळी पण गोकुळाष्टमी सोडती नाही ना, उपवास होता, तर मी केले थालीपीठ. आपले साबुदाण्याचे, सकाळचे साबुदाणे थोडेसे जास्त भिजत टाकले होते, थालीपीठ केले आणि त्याच्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कालवण केलं. आणि आता आम्ही फराळ करणार आहे. तर भक्तीला थालीपीठ खूप आवडतं, तर आता आमची भक्ती मागत होती, तर म्हटले बाई थांब थंड होऊ दे मग मी तुला देते. तर नैवेद्य दाखवून मग तिला पहिले द्यायचे मला, तिला खूप आवडत्या. तर आता आमची भक्तीबाई येऊ राहिली खायला, तर बसली होती आता इथं खायला. आणि मी तिला म्हणत होते का बाई छान आहे का, मग ती म्हणत होती छान आहे पण गरम आहे. तर आमच्या भक्तीला ना थालीपीठ खूप आवडत्या आणि थालीपीठ कसं चांगल्या शब्दाने भिजलेलं असतं आणि तळले का ते खरपूस होतं, त्याच्यामुळं मुलांना खायला आवडत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या आजीला पण थालीपीठ खूप आवडत्या खिचडीपेक्षा, त्याच्यामुळे मी सगळ्यांसाठी हेच केले होते आज.
तर संध्याकाळी फराळ वगैरे केलं आणि आम्ही आलो होतो आमच्या गावामध्ये, जिथं आमच्या गावची यात्रा आहे. अष्टबाहू गोपाल कृष्ण मंदिर आहे प्रसिद्ध असं. तर छान अशी मूर्ती बघा मस्त कृष्णाची आणि मंदिर पण इतकं सुंदर सजवलेलं होतं. आणि कृष्ण जन्मासाठी आम्ही सगळेजण मंदिरामध्ये आज आलेलो आहे. तर इथं कार्यक्रम आहे आता कृष्ण जन्माचा. आणि नाशिकपासून 1 तास लागतो आमच्या गावामध्ये पोहोचण्यासाठी, मोहाडी गाव आहे. तर इथं खूप प्रसिद्ध असं गोपालकृष्णाचं मंदिर आहे छान असं. आणि बघा मंदिराला इतकी भारी सजावट केली होती बाहेर पण आणि आतमध्ये पण. तर आम्ही पहिले दर्शनाला आलो होतो आणि जरा वेळ थोड्या वेळाने आम्हाला म्हणजे संध्याकाळी परत आम्हाला कृष्ण जन्मासाठी यायचं होतं. तर आता आम्ही आलो आहे कृष्ण जन्मासाठी मंदिरामध्ये आणि कंप्लीट 12 वाजून 10 मिनिटांनी कृष्ण जन्म झाला. आणि बघा मस्तपैकी ते देखावा दाखवला. कृष्णाला जेव्हा पाण्यातून घेऊन चालले होते त्या टायमाला पाठीमध्ये असं मस्त कृष्ण बाळाला घेताना इथं देखावा दाखवला होता. आणि महाराज कीर्तन बी छान महाराजांनी केलं होतं. तर खूप आवाज होता त्याच्यामुळे मला आवाज घेता नाही आला. तर छान असा कृष्ण जन्माचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ थोडीशी लेटच आलेली आहे, कारण एवढ्यामध्ये मला व्हिडिओ एडिटिंग करायला जमलं नाही आहे, काम खूप होतं घरी त्यामुळं. तर चला इतकाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करते, तोपर्यंत बाय बाय.